बार्शीत चक्काजाम आंदोलनावेळी निवासी नायब तहसीलदारांना आंदोलकांनी बसवले रस्त्यावर. परंडा तालुका प्रतिनिधी गोपाळ शिंदे. ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी व्हावी याकरिता बार्शी पोस्ट ऑफिस जवळ संभाजी ब्रिगेडच्या वतीने चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आले होते. हे आंदोलन सुमारे एक तास चालले. या आंदोलनामध्ये सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व ओला दुष्काळ जाहीर करावा यासह एकूण सतरा मागण्या या आंदोलनावेळी करण्यात आल्या. या आंदोलनासाठी प्रहार संघटनेच्या संजीवनीताई बानगुडे, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष वसीमभाई पठाण, ज्येष्ठ शेतकरी नाना शिंदे, बालाजी डोईफोडे, विकास बरबोले, ज्योतिराम शिंदे, विनोद होणकळस, विक्रम घायतिडक, अभिजित मोरे, हनुमंत करडे, पांडुरंग घोलप यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आनंद काशीद यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोफ डागत सवाल केले, तुम्हीच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं सात बारा कोरा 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 हेच आश्वासन पूर्ण करा. त्याचबरोबर सांगली कोल्हापूर पुरावेळी आपण विरोधी पक्षनेता होता त्यावेळी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे अशी मागणी केली होती. त्यापेक्षा कितीतरी अधिक पाऊस मराठवाडा व लगतच्या जिल्ह्यात पडला आहे, मग आत्ता ओला दुष्काळ जाहीर करा. त्यामुळे शेतकऱ्यांसह सर्व नुकसानधारकांना भरपाई मिळावी.
त्याचबरोबर हा हा तेच ना, दिला असता दिला. आणि दुसरी महत्वाची मागणी अशी आहे की आता पाऊस उघडल्यानंतर ही पाणी काय राहत नाही. दोनच महिन्यामध्ये शेतकऱ्यांची पिकाला पाणी देण्याची सुद्धा गरज असते आणि नवीन कनेक्शन मिळत नाही. त्याच्यामुळे ते सौर पॅनलचा जो विषय आहे त्या संदर्भामध्ये एखादी बैठक लावून त्या संदर्भात सुद्धा काय करता येईल ते बघितलं पाहिजे. अशा आमच्या शेतकऱ्यांसाठी या चक्काजाम.